राम राम मंडळी, आजच्या गावरान गावठी मराठवाडी व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. गावरानच, कारण आज मी तुम्हाला गावाकडच्या पद्धतीचा गावठी स्टाईलचा गावरान हिरव्यागार व तिखट मिरचीचा ठेचा कशा पद्धतीने केला ते करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज आली मी माहेरी. भाऊजई योगिताला स्वयंपाकात मदत करताना बाजारातून आणलेल्या हिरव्यागार ताज्या ताज्या मिरच्या दिसल्या आणि हा ठेचा व हे सुंदर मिरचू करण्याचा मोह मला आवरताच आला नाही. छोट्या छोट्या मिरच्या होत्या तरीही त्या टाकल्यास उडतात म्हणून मिरच्या अर्ध्या अर्ध्या करून कढईमध्ये टाकल्या. पटकन भाजून वाफ निघाल्यामुळे तेल टाकल्यास उडत नाही. त्यातून लसणाच्या पाकळ्या घातल्या, कारण लसण भाजल्यास गोड लागतो व चवही छान लागते. मिरच्या चांगल्या भाजल्या गेल्या की खलबत्त्यामध्ये काढून त्यात लसणाच्या 2-4 पाकळ्या घातल्या, कारण कच्चा लसण खाल्लेला खूप छान असतो. नंतर जिरे, मीठ व कोणाला आवडत असल्यास कच्चे शेंगदाणे घातल्यासही तिखटपणा कमी होऊन चव छान लागते. मिरच्या कुटून झाल्यावर वरतून चिरलेली कोथिंबीर घालून मिसळून घ्यायची व ठेचा गावाकडच्या भाषेत त्याला आपण मिरचू. हे मिरचू आणखीन जास्त दिवस टिकावे, त्याचा तिखटपणा कमी व्हावा व आणखी त्याची चव एकदम सुंदर लागावी यासाठी वरतून थोडेसे तेल घालावे. त्याला आपण मिरचू तयार होते. ह्या मिरचूचे अनेक प्रकार आहेत, ते पुढील व्हिडिओमध्ये रेसिपी सांगणारच आहेत. तर असेच मिरचूचे प्रकार मराठवाडी ज्वारीच्या बाजरीच्या व विदर्भी भाषेत टाकळीच्या भाकरीसोबत खूप सुंदर लागतो. तोही शेतातल्या रानमेव्यासोबत शेतात जाऊन खाल्ल्यास तर खूपच सुंदर लागतो. चला तर असेच तिखट व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून भेटू अशाच पुढच्या झणझणीत नवीन अशाच व्हिडिओमध्ये. माझ्या पाककृती आवडीने पाहता त्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद.